Mast Malvani किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गाजरचा हलवा. चला तर मग बघूया गाजरचा हलवा कसा बनवायचा. तर तुम्ही बघू शकता, बघा मी अर्धा किलो गाजर घेतलं होतं. गाजर स्वच्छ धुवून मी किसून घेतलं आहे. आता आपण गाजरचा हलवा बनवणार आहोत. तर आता आपण बघूया गाजरचा हलवा कसा बनवायचा. त्यासाठी इथे मी कढई घेतली आहे. कढईमध्ये मी इथे बघा 1 चमचा तूप घालून घेते. आता तुम्ही बघू शकता तूप गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये किसलेलं गाजर घालून घेऊया. तर आता आपण हा बघा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गाजर तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर तुम्ही बघू शकता, हे बघा मी गाजर तुपामध्ये व्यवस्थित भाजून घेतलं आहे. गाजर मी अर्धा किलो घेतलं होतं. आता मी त्यामध्ये पाव लिटर दूध घालून घेते आणि मी दूध गरम करून घेतलं आहे आणि मी दुधाची मलाई पण त्यामध्ये घालून घेणार आहे. हे बघा, ते मी पाव लिटर दूध घालून घेतलं आणि आता व्यवस्थित आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गाजर आपल्याला दुधामध्ये व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा आपण दुधामध्ये गाजर शिजवत आहोत आणि आता मी 2 मिनिटं अजून शिजून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता आज मी गाजरच्या हलव्यामध्ये साखर वापरणार नाही आहे, कंडेन्स मिल्क वापरणार आहे. दूध सर्व आटलेलं आहे आणि हे बघा गाजर पण व्यवस्थित शिजलेलं आहे. तर आता मी कंडेन्स मिल्क टाकून घेते. तर आपल्याला गोड पाहिजे असेल तेवढाच आपण वापर करायचा आहे. तर पहिलं मी थोडं घालून घेते आणि व्यवस्थित मिक्स करूया आपण. कंडेन्स मिल्क घालून घेतलं आहे. त्याचबरोबर आता आपण ड्रायफ्रूट घालून घेऊया. मी इथे बदाम, पिस्ता, काजूगर घेतले आहेत. तुमच्याजवळ जे ड्रायफ्रूट असेल त्याचा तुम्ही वापर करू शकता. तर आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि परत आपण 2 ते 3 मिनिटं शिजून घेऊया व्यवस्थित. तर तुम्ही बघू शकता, हे बघा आपला गाजरचा हलवा बनवून तयार झालेला आहे. हे बघा सुकला आहे व्यवस्थित. आता मी वेलची पावडर घालून घेते. तुम्ही बघू शकता, हे बघा अर्धा चमचा वेलची पावडरचा वापर करते आहे मी. वेलची पावडर घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि आपला गाजरचा हलवा बनवून तयार झालेला आहे. तर ही रेसिपी माझी कशी वाटली ती नक्कीच मला कमेंट करून सांगा. प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.